नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardichaacademy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज आपण पाहतो वीकली करंट अफेअर तीस ते सहा जुलैचे आपण वीकली करंट अफेअर पाहतो, जेणेकरून आपण पूर्णपणे रविवारचा दिवस आपण संपूर्णपणे म्हणजे जेणेकरून पाहायला गेलं तर रोजचे वीस प्रश्न पाहायला गेले असे टोटली एकशे वीस प्रश्न आणि आजचा प्रश्न जर पाहायला गेलं असे सहा प्रश्न, एकशे सव्वीस प्रश्न आपण वन लाईनर पाहत असतो, जेणेकरून आपल्याला एक पूर्णपणे रिव्हिजन होऊ शकते, लक्षात ठेवा. ठीक आहे, वीकली करंट अफेअर पाहतो मित्रांनो, आपण सुरुवात करतोय आज तीस ते सहा जुलैचे करंट अफेअर आणि दररोज सकाळी साडेसहा वाजता आपण पाहतो करंट अफेअर्स. ठीक आहे, चलो तीस तारखेचं पाहूया आपण मित्र हो. ओस्ट्रावा गोल्डन स्पाईक पंचवीस ॲथलेटिक्स स्पर्धेत भालाफेक प्रकारात सुवर्णपदक जिंकणारा भारतीय खेळाडू कोण आहे? तर उत्तर आहे नीरज चोप्रा. दुसरा आणि खासियत प्रश्न मित्रांनो, आपल्याला जर मोफत चालू घडामोडी पीडीएफ पाहिजे, जशी आहे तशी पीडीएफ हवी असल्यास आपण माझा you application आहे गुगल प्लेवरती, लक्षात ठेवा, ध्यास वर्दीचा, ध्यास वर्दीचा नावाने लक्षात ठेवा ॲप आहे, त्या ॲपवरती तुम्ही मोफत डाउनलोड करून घेऊ शकता, लक्षात ठेवा, किंवा ते वाचू शकता. आपण सर्वच्या सर्व आपण बाब वाचू शकता, पूर्ण पीडीएफ पाठवतो मी त्यात आणि तुम्हाला रविवारी सायंकाळी पूर्ण मराठीमध्ये पीडीएफ मिळून जाईल मित्रांनो आणि आपण सर्व पाहू शकता. ठीक आहे, चलो दुसरा क्वेश्चन, भारत सरकारने आंतरराष्ट्रीय बटाटा केंद्राचे दक्षिण आशियाई प्रादेशिक केंद्र खालील कोठे स्थापन करण्यास मान्यता दिली आहे? तर उत्तर आहे सिंगराना आग्रा उत्तर प्रदेशमध्ये मान्यता दिली आहे. खाली कोणत्या राज्यात प्रसिद्ध अंबुबाईचा मेळा अंबुबाची मेळा आयोजित करण्यात आला आहे? ठीक आहे, अंबुबाची मेळा जर पाहायला गेला आसाममध्ये तो करण्यात येतो. ठीक आहे, हा जगन्नाथ रथयात्रा पंचवीस दरम्यान प्रवाशांना रेल्वे सोयी सोयी सुविधा आणि डिजिटल स्वरूपात देण्यासाठी पूर्व किनारपट्टी रेल्वेने कोणते मोबाईल ॲप सुरू केले आहे? ई कोर यात्रा. थायलंड आणि कंबोडिया यांच्यात अठ्ठावीस मे पंचवीस रोजी सुरू झालेल्या तणावाचे मुख्य कारण काय? तर एमराल्ड ट्रायंगल परिसरात लष्करी चकमक. पुढे उत्तर प्रदेशातील सिंगराना आग्रा येथे स्थापन होणाऱ्या आंतरराष्ट्रीय बटाटा केंद्राच्या प्रकल्पासाठी केंद्र सरकारने किती नंदी निधी मंजूर केला आहे? एकशे अकरा पॉईंट पाच कोटी. काटारगामा एसाला महोत्सव दोन हजार पंचवीस कोणत्या देशात साजरा करण्यात आला? तर श्रीलंकामध्ये साजरा करण्यात आला. The one cricket my life and more अलीकडे लॉन्च झालेला कोणाचे आत्मचरित्र आहे? शिखर धवनचे आहे. नीती आयोगाच्या फ्युचर फ्रंट अंतर्गत प्रकाशित तिसऱ्या आवृत्तीचा अहवाल कोणत्या विषयावर आधारित आहे? तर भारतातील डेटा गुणवत्ता. जागतिक शांतता निर्देशांक पंचवीस सर्वात शांतताप्रिय देश कोणता आहे? आईसलँड देश आहे. जागतिक शांतता निर्देशांक दोन हजार पंचवीसची कितवी आवृत्ती आहे? तर एकोणीसावी आवृत्ती आहे. संसद आणि राज्य केंद्रशासित प्रदेश विधिमंडळाच्या अंदाज समितीच्या राष्ट्रीय नीती आयोगाने त्यांच्या त्रैमासिक अंतर्दृष्टी मालिकेच्या फ्युचर फ्रंटची कितवी आवृत्ती प्रकाशित केली आहे असा आपल्याला प्रश्न विचारला, कितवी आवृत्ती आहे. ठीक आहे, खूप मस्त प्रश्न हा सुद्धा होता, आपल्याला तो सुद्धा माहीत असणं आवश्यक आहे मित्र हो, लक्षात ठेवा. असे कोणताही प्रश्न आले तर आपण उत्तर देऊ शकतो, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, चला, ती तिसरी आवृत्ती होती. पुढे एक्झिम बँक व्यवसाय परिषद पंचवीस कोणत्या ठिकाणी घेण्यात आली होती? तर लक्षात ठेवा, उत्तर आहे नवी दिल्ली. पुढे जगन्नाथ या रथयात्रा पंचवीस कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर ओडिशाशी संबंधित आहे. पंचवीसावी केंद्रीय क्षेत्रीय परिषद पंचवीस कोणत्या ठिकाणी झाली? तर वाराणसीमध्ये झालेली आहे. सार्वजनिक सेवेपर्यंतच्या एक उल्लेखनीय संक्रमणात भारतीय क्रिकेटपटू टिंबटिंब उत्तर प्रदेश मूलभूत शिक्षण विभागात जिल्हा मूलभूत शिक्षण अधिकारी म्हणून रुजू होणार आहे, तर रिंकू सिंग होणार आहे. जागतिक अंमली पदार्थ विरोधी जून रोजी कोणत्या साजरा करण्यात येतो? तर सव्वीस जून रोजी साजरा करण्यात येतो. टिंबटिंब यांनी लिहिलेल्या the new world twenty one century global order and India बुकचे प्रकाशन जगदीप धनखड यांच्या हस्ते करण्यात आले. तर कोण? राम माधव यांनी. दोन हजार पंचवीस पुरुष F I H hockey junior विश्वचषक कप आयोजन कोणत्या राज्यात करण्यात येणार आहे? तर उत्तर आहे तमिळनाडूमध्ये करण्यात येणार आहे. जगात दुसरी सर्वात मोठी अरक्षित संपत्ती बनली आहे, तर उत्तर आहे सोने बनलेली आहे. एस डी जी निर्देशांक पंचवीस मध्ये भारताने एकशे सदुसष्ट देशामध्ये कितवे स्थान पटकवलेले आहे असा आपल्याला प्रश्न विचारले, तर लक्षात ठेवा नव्याण्णवे स्थान पटकवलेले आहे. ठीक आहे, ओके, एक तारखेचे पाहतोय आपण करंट अफेअर. ठीक आहे, ओके, हा रिपीट झालेला क्वेश्चन. हा सातवी हेलिकॉप्टर आणि लघु विमान शिखर परिषद पंचवीस कोठे आयोजित करण्यात आली? तर उत्तर आहे पुण्यामध्ये आयोजित करण्यात आली आहे. भारतामध्ये आणीबाणी कधी लागू करण्यात आली होती? तर पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर. शहात्तरवी नाटो शिखर परिषद चोवीस पंचवीस पंचवीस रोजी खालील कोणत्या शहरात आयोजित करण्यात आली आहे? एक नेदरलँड. चोवीस जून पंचवीस रोजी पाचवी केंद्रीय क्षेत्रीय परिषद बैठक कोणत्या शहरात आयोजित करण्यात आली आहे? तर लक्षात ठेवा, चार ऑप्शन्स आहेत, आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. तर वाराणसीमध्ये ती आयोजित करण्यात आली आहे. एक्झिम बँक व्यवसाय परिषद पंचवीस अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी एक्झिम बँकेच्या कोणत्या परदेशी शहरातील कार्याचे व्हर्च्युअल उद्घाटन केले? तर साओ पाउलो, लक्षात ठेवा, देश आहे. पुढं एस सी ओ संरक्षण मंत्र्याची बैठक पंचवीस सव्वीस पंचवीस रोजी कोणत्या कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर की किग्विंगदाव चीनमध्ये होणार आहे. बांगलादेश सरकारने कोणता दिवस नवीन बांगलादेश दिन म्हणून साजरा केला आहे? तर उत्तर आहे करण्याचा निर्णय घेतला आहे तर आठ ऑगस्ट.
पाचवे खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स पंचवीस आयोजन कोणत्या राज्यात केले जाणार आहे? तर ते ओडिशामध्ये केले जाणार आहे. सॉरी मित्रांनो, प्रथम स्पर्धा ओडिशामध्ये झाली होती, ठीक आहे, आणि आत्ताची सध्या जर पाहायला गेलं ती राजस्थानमध्ये सुरू होणार आहे. कुठं? राजस्थान, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढं पंचवीस जून पंचवीस रोजी संसद आणि राज्य विधिमंडळाच्या अंदाज समितीच्या राष्ट्रीय परिषद कोणत्या शहरात आयोजित करण्यात आले? तर मुंबईमध्ये आयोजित करण्यात आले. संरक्षण नवोपक्रम वाढवण्यासाठी कोणत्या दोन I I टींनी भारतीय लष्कराच्या पश्चिम कमांडसोबत सामंजस्य करार केला आहे? I I T Ropar, I I T Kanpur दोघांसोबत करार केला आहे. डिजिटल प्रशासन मजबूत करण्यासाठी, जनतेचा विश्वास वाढवण्यासाठी आणि कार्यक्षम सेवा प्रदान करण्यासाठी मजबूत डेटा पंचवीस जून रोजी टिंबटिंब येथे आयोजित करण्यात आले. तर महाराष्ट्र विधान भवन मुंबईमध्ये आयोजित करण्यात आले. आंतरराष्ट्रीय बटाटा केंद्र भारतात कोणत्या ठिकाणी सुरू होत आहे? तर आग्रामध्ये सुरू होत आहे. अठ्ठावीस मे पंचवीस रोजी एमराल्ड ट्रायंगल परिसर थायलंड आणि कोणत्या देशात युद्ध झाले आहे? तर कंबोडियासोबत झालेलं आहे. कोणत्या देशाच्या पंतप्रधानांना सायप्रसमध्ये राष्ट्राध्यक्ष निकोस क्रिस्टोडोलिडस यांच्या हस्ते सायप्रसचा सर्वोच्च सन्मान Grand Cross of the Order of Makarios देऊन गौरवण्यात आला येत आहे? तर उत्तर आहे भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना. पंचायत राज मंत्रालयाने कोणत्या राष्ट्रीय उपक्रमांच्या अंतर्गत प्रशिक्षकांचे प्रशिक्षण कार्यक्रम सुरू केले आहे? आझादी का अमृत महोत्सव. जागतिक पोलीस क्रीडा स्पर्धा पंचवीस कोणत्या देशात होणार आहे? तर अमेरिकामध्ये होणार आहे. सुवर्णरेखा नदी कोणत्या राज्यात आहे? तिला नुकताच पूर आल्यामुळे चर्चेत होती, तर झारखंडमध्ये. लालू प्रसाद यादव सलग कितव्यांदा रजतच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाली? तर तेराव्यांदा. महाराष्ट्रात होणाऱ्या शक्तीपीठ महामार्गाची एकूण लांबी किती किलोमीटर आहे? आठशे दोन. डिजिटल पेमेंट इंटेलिजन्स प्लॅटफॉर्म कोणत्या संस्थेचा उपक्रम आहे? तर आरबीआयचा आहे. दोन तारखेचे पाहतोय आपण, ठीक आहे. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिन कधी साजरा केला जातो? तर उत्तर आहे तेवीस जून. पंचवीस जून पंचवीस रोजी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाला भेट देणारे पहिले भारतीय म्हणून इतिहास नोंद केला, तर उत्तर आहे शुभांशु शुक्ला. भारत सरकारने कोणत्या नवीन ऊर्जा तंत्रज्ञानाच्या योजनेअंतर्गत स्वच्छ आणि विश्वासार्ह ऊर्जा स्रोताला चालना देण्यासाठी पुढाकार घेतला आहे? तर small modular reactor S M R योजना, लक्षात ठेवा. मेरीटाईम सिक्युरिटी our mission he theme खालील कोणत्या आंतरराष्ट्रीय दिनाशी संबंधित आहे? आंतरराष्ट्रीय खलाशी दिन. दक्षिण कोरियाचे पहिले नागरी संरक्षण मंत्री म्हणून खालील कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? आहान ग्यू बँक, लक्षात ठेवा. गौतम बुद्ध नगरमध्ये E M C two point zero electronics manufacturing cluster स्थापन करण्यासाठी केंद्र सरकारने किती रक्कम मंजूर केली आहे? पाचशे बारा कोटी मंजूर केली आहे. भारताची पहिली व्यावसायिक हायड्रोजन बस सेवा कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आली? लेह लडाख. पुढे खालील कोणते राज्य भारतातील पहिले पूर्ण साक्षर राज्य म्हणून घोषित करण्यात आले असून खालीलपैकी सॉरी कोणते आहे? चुकल्या पॉईंट, तर उत्तर आहे मिझोरम पहिला आहे, दोन नंबर त्रिपुरा सॉरी एक नंबर कोण आहे? मिझोरम आहे, लक्षात ठेवा. जागतिक एम एस एम ई दिन केव्हा साजरा करण्यात येतो? तर लक्षात ठेवा कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे आणि याचा आपल्याला उत्तर माहीत असणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर उत्तर आहे सत्तावीस जून. हरुण ग्लोबल युनिकॉर्न इंडेक्स पंचवीस भारताने अलीकडे कोणते स्थान मिळवले? तिसरे स्थान मिळवले आहे. International Society of Blood Transfusion द्वारा मान्यता प्राप्त नवीन रक्तसमूहाचं नाव काय आहे? तर लक्षात ठेवा ई एम एम निगेटिव्ह असं त्याचं नाव आहे. ठीक आहे, ओके. पुढे अकरावा प्रश्न, दरवर्षी जागतिक लघुग्रह दिन केव्हा साजरा करण्यात येतो? तर उत्तर आहे तीस जून रोजी साजरा करण्यात येतो. नीरज चोप्रा किती गुणांसंख्यासह जगातील एक नंबरचा भालाफेकपटू ठरला? तर चौदाशे पंचेचाळीस. भारतीय खो खो महासंघाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? किरण मित्तलची नियुक्ती करण्यात आली आहे. ठीक आहे, उत्तर आहे लक्षात ठेवा, उत्तर आहे, सॉरी मित्र हो, लक्षात ठेवा उत्तर चुकीचं आहे. तर उत्तर आहे सुधांशू मित्तल यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढं तेवीसव्या जागतिक पोलीस आणि अग्निशमन खेळ एकोणतीसचे आयोजन कोणते राज्य करणार आहे? तर उत्तर आहे लक्षात ठेवा कोणते राज्य करणार आहे? तर उत्तर आहे गुजरात राज्य करणार आहे. हॉकी इंडिया मास्टर्स कप पंचवीस स्पर्धेचा पुरुष विजेता संघ कोण ठरला आहे? बघा महिला विजेता पाहायला गेलं तर ओडिशा ठरलेला आहे आणि हॉकी इंडियाचा कोण ठरलाय? तमिळनाडू ठरलाय, लक्षात ठेवा. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? राजेश कुमार मीना यांची नियुक्ती करण्यात आली. सीबीडीटीच्या अध्यक्षपदी कार्यकाल सव्वीस पर्यंत वाढवण्यात आला आहे, त्यांचे नाव काय? रवी अगरवाल. आशिया ओशी ओशिनिया झोनसाठी Billie Jean King Cup Hart पुरस्कार कोणी जिंकलेला आहे? श्रीवल्ली भीम भी भामी दीप्ती यांनी जिंकला आहे. नव्य योजना कोणत्या अभियानांतर्गत सुरू करण्यात आलेली आहे? Developed India two thousand forty seven. पुढं दुसरी असे स्क्वॅश डबल्स चॅम्पियनशिप पंचवीस मिश्र दुहेरीचे विजेतेपद कोणी जिंकले? वरील दोन्ही, अभय सिंग आणि अनाहत सिंग. पुढे आपण पाहतोय तीन तारखेचे चालू घडामोडी. कोणत्या देशात भारतीय शेतकरी खत सहकारी संस्था त्यांचा पहिला परदेशी नॅनो खत उत्पादन कारखाना स्थापित करणार आहे? तर ब्राझील, लक्षात ठेवा. पुढे अलीकडे भारतीय रेल्वेने कोणत्या आफ्रिकन देशात दोन लोकोमोटिव्ह इंजन निर्यात केले आहे? तर मोझम्बिकला केलेले आहे. पुढे अलीकडे बनकाचेरला प्रकल्प कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर आंध्र प्रदेश तेलंगणाशी संबंधित आहे. खाली कोणती कोणी ताशकंद झालेल्या उजजेस कप जिंकला आहे? आर प्रज्ञानंदने जिंकलेला आहे. गृहमंत्र्यांनी अलीकडे हळद मंडळाच्या नवीन मुख्यालयाचे उद्घाटन कोठे केले? निजामाबादमध्ये केलेलं आहे. खाली कोणत्या राज्यात खांडा कोलवारो प्रकल्पाचा पाया रचण्यात आलेला आहे? तर ते आंध्र प्रदेशमध्ये.
पुढे पंधरा गिगावॅटपेक्षा जास्त अक्षय ऊर्जाचे संचालन करणारी पहिली भारतीय कंपनी कोणती आहे? तर अदानी कंपनी आहे. अलीकडे ऑपरेशन डीप मॅनिफेस्ट कोणी सुरू केले आहेत? महसूल गुप्तचर संचालनाने केले आहे. खालीलपैकी एक जुलै दिवशी कोणकोणते दिवस साजरे करण्यात येतात? जीएसटी, कृषी, महाराष्ट्र कृषी दिन आणि राष्ट्रीय डॉक्टर दिन. वरील सर्व. ब्लूमबर्ग फिलॉन्थ्रॉपीचा जागतिक तंबाखू नियंत्रण पुरस्कार पंचवीस भारतासह किती देशाला मिळालेला आहे? सहा देशांना मिळालेला आहे. रिसर्च अँड अनालिसिस विंग अर्थात रॉ चे नवीन अध्यक्ष कोण बनले? तर उत्तर आहे पराग जैन. एक जुलै पंचवीस रोजी भारतात जीएसटी प्रणाली लागू होऊन किती वर्ष पूर्ण झाले आहेत? दहा वर्ष पूर्ण झाले आहे. क्रिकेटच्या तिन्ही प्रकारात शतक झळकवणारी पहिली भारतीय महिला क्रिकेटर कोण ठरली आहे? स्मृती मानधना ठरल्या आहेत. भारतातील सर्वात लांब ॲनिमल ओव्हरपास कॉरिडॉरचे अनावरण कोठे झाले आहे? बघा, पहिले लांब ॲनिमल लक्षात ठेवा, आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. पहिले लांब ॲनिमल विचारलेला आहे. प्रश्न पण खूप पॉईंट महत्वाचा, म्हणजे असे काही प्रश्न येऊ शकतात, लक्षात ठेवा. नवी दिल्ली. भारतातील पायाभूत सुविधा गुंतवणुकीचे गुंतवणूक बँकेचे ए I I B अध्यक्ष आशियाई पायाभूता मित्रांनो कोण झाले? तर झू जियाजी जियाई झाले आहे. मोबाईल ॲपच्या माध्यमातून मतदान ई मतदान करण्याची परवानगी मिळव मिळवलेले कोणते राज्य देशातील पहिले राज्य ठरले? तर बिहार ठरलेलं आहे. महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात, सॉरी हा प्रश्न जरा चुकलाय आणि सुरुवात कुठून, इथून सुरुवात आहे. भारतातील सर्वात लांब प्राणी ओव्हरपास कॉरिडॉर कोणत्या महामार्गावर बांधण्यात आलेला आहे? मुंबई दिल्ली, लक्षात ठेवा. भारताचा पहिला A I powered advance traffic management system express way कोणता आहे? द्वारका एक्सप्रेस आहे. जागतिक ॲथलेटिक्सने जाहीर केलेल्या ताज्या क्रमावर जगातील नंबर वन एकचा भालाफेकपटू कोण ठरलाय? नीरज चोप्रा ठरला आहे. प्रेमप्रकाश यांच्या हिस्ट्री that India ignored पुस्तकाचे अनावरण कोणी केले आहे? जितेंद्र सिंह यांनी केले आहे. देशातील पहिले संविधान प्रस्तावना पार्क कोठे उभारण्यात आले? तर नागपूरमध्ये उभारण्यात आलेले आहे. ठीक आहे, चार जुलैचे पाहतो. जगातील पहिला जेट चलित उडणारा ह्युमनाइट रोबोट कोणत्या देशात लॉन्च करण्यात आला? तर इटलीमध्ये लॉन्च करण्यात आला. महाराष्ट्र सरकारने कोणत्या जिल्ह्यात स्मार्ट बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय आणि ग्रामीण परिवर्तन प्रकल्प अंतर्गत शेतकऱ्यांसाठी हेजिंग डेस्क सुरू केले आहे? तर पुण्यामध्ये सुरू केलं आहे. पी एम नरेंद्र मोदी यांनी कोणत्या राज्यात बारपुत्र ऐतिह्य ग्राम योजना सुरू केली आहे? लक्षात ठेवा, बारपुत्र प्रश्न खूप महत्वाचा आहे. बारपुत्र ऐतिह्य ग्राम योजना सुरू केलेली आहे. ठीक आहे, ओके, तर ओडिसामध्ये सुरू केलेली आहे. एक जुलै पंचवीस रोजी एस बी आयला एस बी आयचा कितवा वर्धापन दिन साजरा करण्यात आला? सत्तरवा.
भारतातील पहिले ग्रीन डेटा सेंटर युपीतील टिंबटिंब येथे बांधले जाईल, गाझियाबादमध्ये बांधले जाईल. पहिला खगोल पर्यटन महोत्सव कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे? पहिला खगोल जर पाहिला गेला तर लडाखमध्ये सुरू करण्यात आलेला आहे. एरी सिल्क कोणत्या राज्याशी संबंधित आहे ज्याला G I tag G I पहिला इथे टॅग देण्यात आलेला आहे? तर तो मेघालयमध्ये आहे. पहिल्या बिहारच्या ई मतदार पुरुष आणि महिला कोण बनल्या आहेत? तर मुन्ना कुमार आणि विभा देवी बनलेल्या आहेत. कोणत्या कारवाई अंतर्गत सीबीआयने सायबर फसवणुकीतील खेदसर बँक खाती उघडकीस आणली आहे? ऑपरेशन चक्र पाच. पुढे आत्ताच गुगल डीप माइंडने टिंबटिंब नावाचे एक नवीन ए I model विकसित केले आहे, तर अल्फा जिनोम, लक्षात ठेवा. चोवीस पंचवीसच्या आर्थिक वर्षात भारताच्या वस्तू सेवा कराराच्या एकूण संचालन संकलनाने किती लाख कोटी रुपयाचा उच्चांक गाठलाय? बावीस पॉईंट झिरो आठ लाख कोटी. सहा वर्षाचा टिंबटिंब युरोपातील सर्वोच्च शिखर माउंट एल्बस सर करणारा सर्वात तरुण गिर्यारोहक ठरला आहे, तर तेगबीर सिंग ठरलेला आहे. पोनतेंग गार्टन शिनावात्रा यांना अलीकडे पंतप्रधान पदावरून काढून टाकण्यात आले, ते कोणत्या देशाच्या पंतप्रधान होत्या? थायलंडच्या होत्या. सागरी संबंध मजबूत करण्यासाठी पहिला आसियान भारत क्रूज संवाद कोठे आयोजित करण्यात आलेला आहे? बघा प्रश्न महत्वाचा आहे, तर कोठे आयोजित करण्यात आलेला आहे? तर तो चेन्नईमध्ये आयोजित करण्यात आला आहे. मुंबई येथे स्थापित करण्यात येणाऱ्या राष्ट्र महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ आणखी कोणत्या दोन जिल्ह्यात स्थापन करण्याचा ऐतिहासिक निर्णय राज्य शासनाकडून घेण्यात आलेला आहे? छत्रपती संभाजीनगर नागपूरमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. भारताने कोणत्या देशातून जमीन आणि समुद्री बंदराद्वारे जूट आयातीवर बंदी घातली आहे? बांगलादेश सोबत. देशातील कोणत्या राज्यात एक ते सात जुलै पंचवीस दरम्यान पस्तीस कोटीपेक्षा जास्त रुपये लावण्याची वृक्षारोपण मोहीम राबवण्यात येत आहे? तर युपी, उत्तर प्रदेश. डिजिटल इंडिया कार्यक्रम पंचवीस किती वर्ष पूर्ण होत आहे? दहा वर्ष पूर्ण होत आहेत. जगातील पहिला सिलिकॉन संगणक कोणत्या देशात विकसित करण्यात आलेला आहे? तर तो जपानमध्ये. सिलिकॉन संगणक काय करणार, सॉरी मित्र, जपान नाहीये, अमेरिकेमध्ये, लक्षात ठेवा. ठीक आहे, चुकून झाले, अमेरिका. पुढं भारतातील नवीन शस्त्र केंद्र बनवण्यासाठी कोणते राज्य ऑर्डनन्स फॅक्टरी कॉरिडॉरची स्थापना करत आहे? तर बिहार करत आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, दोन हजार पंचवीसच्या गिधाड जनगणनेत कोणते राज्य भारतीय राज्य अव्वल आहे? मध्य प्रदेश राज्य अव्वल आहे. आपण पाहतोय पाच जुलैचे महत्वाचे करंट अफेअर्स. ठीक आहे, निपाह विषाणूचे जलद निदान करण्यासाठी कोणत्या संस्थेने पोर्टेबल टेस्ट किट विकसित केली आहे? एन आय व्ही पुण्याने विकसित केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी नरेंद्र मोदींना घानाच्या राष्ट्राध्यक्षाने Officer of the Order of the Star Ghana हा सन्मान कोणत्या नावाने देण्यात आलेला आहे? तर Grand Officer of the Order of the Star of Ghana या नावाने देण्यात आलेले आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने तमिळनाडूतील कोणत्या जिल्ह्यात एकोणीसशे कोटी रुपयांचा पीएम मित्रा टेक्स्टाईल पार्क स्थापन करण्यास मंजुरी दिली आहे? तर विरुधुनगर, लक्षात ठेवा.
पुढे समुद्री जहाज निरीक्षक मोहीम शिप ऑब्झर्व मिशन कोणत्या गटाच्या पुढाकारातून सुरू करण्यात आली आहे? तर क्वाड, के यू ए डी. तीस जून पंचवीस रोजी जागतिक आरोग्य संघटनाने घोषणा केली की सुरिनाम अमेझॉन क्षेत्रात कितवा मलेरियामुक्त देश आहे? पहिलाच आहे. रेल्वे प्रवाशांना एकाच ठिकाणी सेवा देणाऱ्या रेल्वे वन ॲप कोणी लॉन्च केला? अश्विनी वैष्णव. कोणत्या देशाने ग्रीन हाऊस गॅसेस आणि वॉटर सायकलसाठी ग्लोबल ऑब्झर्वेशन सॅटेलाइट सुरू केली आहे? तर ती जपानने सुरू केली आहे. सी फ्लड्स पूर पूर्वसूचना प्रणाली कोणत्या संस्थेने सुरू केली आहे? भारतीय तटरक्षक दल. सूर्यमुखी देवी ज्यांचे वय पंच्याऐंशी वर्षे निधन झाले ते कोणत्या शास्त्रीय नृत्याशी संबंध होत्या? मणिपुरी, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढं the lucky ones या पुस्तकासाठी पंचवीसचा शक्तिभट पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? तर जरा चौधरी. संयुक्त राष्ट्रांनी कोणते वर्ष आंतरराष्ट्रीय लघु जागरूकता आणि ग्रह संरक्षण वर्ष म्हणून घोषित केले आहे? ठीक आहे, कोणते वर्ष संरक्षण वर्ष म्हणून घोषित केले आहे? तर दोन हजार एकोणतीस. इटलीतील संशोधकांनी अलीकडे सादर केलेल्या जगातील पहिल्या जेट चलित उडणाऱ्या ह्युमनाइट रॉबोटचे नाव काय आहे? I R O N की कब एम के थ्री आहे, लक्षात ठेवा. ओके, पुढे नेक्स्ट क्वेश्चन. भारतातील पहिले स्वदेशी फोटोनिक रडार खालीलपैकी कोणी विकसित केले आहे? डी आर डी ओने विकसित केले आहे. रग्बी प्रीमियर लीग पंचवीस पहिली आवृत्ती कोठे आयोजित करण्यात आली, ज्याचे विजेतेपद चेन्नई बुल्सने जिंकले आहे? लक्षात ठेवा, कुठे आयोजित करण्यात आली होती? तर मुंबईमध्ये. पुढे U S Open B W F World Tour विजेतेपद जिंकणारा पहिला भारतीय कोण ठरलाय? आयुष शेट्टी. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी कोणत्या ठिकाणी आयुष विद्यापीठाचे उद्घाटन केले आहे? ठीक आहे, कोणत्या ठिकाणी? तर गोरखपूरमध्ये केलेलं आहे. जागतिक क्रीडा पत्रकार दिन पंचवीस कोणत्या तारखेला साजरा करण्यात येतो? उत्तर आहे दोन जुलै. भारताने वर्ल्ड मिलिटरी शूटिंग चॅम्पियनशिपमध्ये कोणते पदक जिंकले? तर ब्रॉन्झ पदक जिंकले आहे. भारताने पहिले लाकडी गुरुद्वारा कोणत्या राज्यात बांधले आहे? तर पंजाबमध्ये बांधले आहे. आदी कर्मयोगी कार्यक्रम कोणत्या मंत्रालयाने सुरू केला आहे? आदिवासी मंत्रालय. तेलंगणामध्ये अलीकडे झालेल्या औषध कारखान्यातील स्फोटात मृत्युमुखी पडलेल्या कुटुंबियांना पंतप्रधानांनी किती भरपाई जाहीर केली आहे? दोन लाख रुपये. आणि मित्र, कालचा प्रश्न होता सी फ्लड पूर अंदाज प्रणाली कोणी सुरू केली आहे? सी आर पाटील, लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि मित्र हो, आपण सर्वचे सर्व प्रश्न घेतले. प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा आहे, कारण की वीकली रिव्हिजन खूप महत्त्वाचं असतं. आणि सोमवार आपण उद्या आपण पाहूया डेली रुटीनमधले आपले क्वेश्चन. ठीक आहे, आज आपण इथे थांबू, उद्या याच वेळेस याच टाइम रोजी भेटू. धन्यवाद. Thank you मित्रांनो.